मटण सुक्का इथे झालेला आहे रेडी. आणि तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ना जाने कहाँ से आई है, ना जाने कहाँ को जाएगी, दीवाना किसे बनाएगी ये नली.
मुझे
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कशात तुम्ही? मजेत ना? तर बघा, आज आहे बुधवार चार फेब्रुवारी आणि आज विचार केला, तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपला आवडता वार, आवडता वार, आवडता वार आहे.
आवडतो.
कोणी लवकरच काय आणले, फर्स्ट टाइम पहिल्यांदा लवकर घेऊन आले. काय हो, काय आणले?
हा मटण.
उजळून दिला आणि सकाळी सूर्याला.
हा आज मटण खायचं, मटण.
तर ओने लवकरच मटण आणले आज पहिल्यांदा. असं कधी आणत नाही, कारण की आम्हाला ना जरा जायचं आहे कुठेतरी फिरायला. आणि मी इथे बघा मस्त पीठ वगैरे मळून घेतलं लवकरच. मला आता नंतर चपाती करायची आहे थोडीशी, बघू चपाती नाही तर मग काय ते काय जरा बोलतात ते, हां चपाती नाही तर मग काय जरा बोलतात फुलके बघू मटणासोबत.
आशीर्वाद आता फुलके. आणि हे काय?
हे अंशूला आता कांदा पोहे बनवते मी टिफिनला. आज अंशूला देत नाही जेवण, म्हणजे चपाती भाजी नाही देत, कारण की आल्यावर जेवेल तो मस्त. तर आज त्याला मी आता कांदा पोहे करेन.
अच्छा,
त्याच्या पहिला मस्त आता चहा पितो. हे बघा, या तुम्ही पण चहा प्यायला गरमागरम. चहामध्ये खायला काय हो,
आपल्या कियाच्या ग्लासमध्ये
हे बघा, या चहा प्यायला गरमागरम मस्त. या चहा प्यायला सगळेजण. प्लेट घ्यायला लागेल, प्लेट घ्यायला लागेल, प्लेट घ्यायला.
प्लेट घे.
आणि अंशूचा प्रोजेक्ट तुम्ही बघितलाच असेल ब्लॉग आपला, मस्त ना हो?
हम्म.
काय हो सांगा अंशूचं, काय हो सांगा?
काय आणशील ना? अं, काय होता अयो आपला A T M,
A T M, A T M दाखवते या तुम्हाला मी.
A T M A T M.
हा बघा एटीएम आम्ही इथंच ठेवले. त्यांनी बोलले हात लावू नको मम्मी, कशाला लाईट लावते आबा.
तो सांगतो पप्पा तुम्ही रोज कशाला ए टी एम लावतो, मी आणले बघ ए टी एम बोलतोय.
एटीएम नाही तो सांगितले याला हात लावू नका माझ्या एटीएमला. त्यांनी सांगितले बटन अजिबात दाबू नका सांगितले. बघा हे बटन आहेत ना, हे सगळे बटन आहेत. त्याचा प्रोजेक्ट तुम्हाला दाखवला आपल्या ब्लॉगमध्ये, बघितला असेल तुम्ही. पूर्ण व्हिडिओ याच्यासाठी नाही घेतली, कारण की ते पाच दिवस कसं बारीक बारीक होतं ना लावायचं म्हणून व्हिडिओ घेतली.
हम्म.
तर हा तुम्हाला डायरेक्ट फायनल झाल्यानंतर दाखवले. तर आता बघूया कसा काय. बाकी सामान त्याच्या फ्रेंडने दिला ना. आणि आता टेबल इथे बुक आहे अंशूसाठी, तर आम्ही आता खाली बसू चहा प्यायला मस्त.
हम्म, हम्म.
तुम्ही पण या चहा प्यायला.
आणि मस्त आपण आपलं ब्लॉग पण लावूया ना.
ओके.
चला
चला ब्लॉग लाव.
ब्लॉग लावते आपल्या बघा
चहा पिता पिता आपण ब्लॉग बघूया ना.
मस्त चहा पिता पिता.
चहा पिता पिता ब्लॉग बघूया.
हे बघा आपला ब्लॉग लावते मी चहा पिता पिता सकाळी सकाळी. हे बघा नमस्कार आले बघा,
आले हे बघा हिरो.
हे काही आले बघा. फ्रेंड आले बघा. आजीचा ब्लॉग लावूया आपण आता. मस्त चहा पिऊया आणि मस्त ब्लॉग पण एन्जॉय करूया. लाईट बंद करते परत, जास्त लाईट नाही लावायच्या. ओके चला आता मस्त आम्ही चहा खाली बसतो.
हम्म, चला
या चहा प्यायला. चमच कोण आणेल?
आले हिरो आले हिरो आले.
एक तेरा एक मेरा. आ जाओ.
चला
आम्ही मस्त चहा पितो आता मंडळी, या चहा प्यायला. घ्या
चल.
मी खाली खायला आहे बघा खाली ना.
हम्म, हां
अंशूचा बघा ब्लॉग. चला कोणी कोणी अंशूचा ब्लॉग बघितला पटापट कमेंट करा, कमेंट करा कोणी कोणी ब्लॉग बघितला माझ्या अंशूचा.
कमेंट करा.
चहा वगैरे पिऊन झाला आमचा. हे बघा चहा पिऊन झाला. कोणता आवाज आला? भाभी आले वाटते. तर चला आता पहिला ना टिफिन करून घेते पटापट आणि त्याच्यानंतरला मग होऊन आणलेला आहे मटन. तर मटनचा रस्सा पण करूया आपण मस्त नंतरला. त्याच्या पहिला जो टिफिन करते आणि इथं बघा आपल्या भाकरी मस्त जेवतात अंशूचाच. तर चला हे ब्लॉग कंटिन्यू बघत जावा मस्त आणि कमेंट करत राहा. ओके कमेंट करत राहा, बरोबर.
ओके.
चला मंडळी चहा पिऊन झाला मस्त. आणि आता पहिल्यांदा चपाती करून घेते मी अंशूला मस्त. कांदा पोहा कॅन्सल हो गया, कॅन्सल पोपटलाल कॅन्सल हो गया.
कांदा पाव कॅन्सल.
म्हणजे चपातीच करते, विचार केला जाऊ दे अंडा भुर्जी करूया. आज त्याच्या मुलांना खायला भेटणार नाही,
आज वार कसा बुधवार आहे ना, कायचा वार आहे.
खायचा वार आहे ना चांगला. तर मस्त विचार केला चपात्या करते. तुम्हाला एक चपाती दाखवते मी आपली चपाती, माझी चपाती कशी असते ना दाखवतो बघा. आता मी तेल नाही वापरत, पहिला तेल वापरले ना, पीठ मलताना तेल वापरलेलं आहे, तर आता विचार केला तेल नाही वापरत. आता आपण सुकीच करूया, बघूया कशी होते ना बिना तेलाची, कारण की अंशूला तेल नाही आवडत ना. अरे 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 अरे
जाम सोपे तो.
हाय का नाही मला डक्का? कशी वाटली माझी चपाती कमेंट करा. कशी वाटली माझी चपाती मंडळी तुम्हाला कमेंट तर झालीच पाहिजे.
हम्म.
आज तुम्हाला काय दिसत नाही का?
मावशी.
<laughs> पोपटाची चोच, पोपटाची चोच दिसत नाही का तुम्हाला आज?
चोच चोच. चोच दिसते.
दिसते का? पोपट पोपट. बघा मंडळी चपाती तेल नाही लावत, सुक्या करते त्याला.
कस का
त्याला तेल आवडत नाही अंशूला, तर मी तेल नाही वापरत. आता फुलते का नाही I don't know, बघूया फुलते का नाही. थोडी नाही फुलणार, त्याला प्रॉपर अशी लाटायला लागते व्यवस्थित, तेव्हा ती छान फुलते. चपातीला छान फ्राय करायला लागते हो. बघा मस्त चपाती, मी बिना तेलाची आहे ती, सुकी चपाती बोलतात त्याला.
फुल का करा नको जास्त ना.
हां हे बघा, म्हणजे भाकरी आहे आपली कालची, काढते मी ती. <laughs> भाकरी आहे टोपलीत, तर हे काढते चपाती वगैरे ना.
हम्म.
इकडे अंशू टिफिन फायनली झालेला आहे मस्त अंडा भुर्जी आणि इकडे चपात्या पण रेडी आहेत. टिफिन धुवून घेतला, तर टिफिन अंशूने काल असंच ठेवलं होतं, विसरला अंशू बॅगमधून काढायला. तर आता आपला अंशू टिफिन रेडी आहे, पण इकडे माझा पसारा बघा, भांडी पडल्यात ते घासायची आहेत, नंतरला करेन मी. ह्याच्या पहिला मी अंशू टिफिन भरते आणि ओला बोलवते आणि टिफिन पहिला देते, कारण की अंशू टाईम पण झाले आता. आता आपला मस्त टिफिन रेडी झालेला आहे माझ्या अंशूचा पिल्लूचा. आहे बघा टिफिन रेडी झाला, भरून घेतला मस्त चपाती आणि अंडा भुर्जी. आणि हे आले बका बका नाश्ता करायला बघा.
हे पेरू का पेरू आपल्या पेरूचा
आणि कुठून आणला तो बघू दाखवा तरी, कुठे आला होता पेरू पेरू पेरू.
ऑफिस जाऊन ऑफिस जाऊन झाड.
बघा बघा यांना खायला पाहिजे बघा चपाती भुर्जी.
ही अशी चपातीवर खायला मजा येते.
बघा कसं घ्यायला लागलं बघा, आले खायला. आता जायचं टिफिन घेऊन, तर पहिला खायला लागले बघा, आपणच नाश्ता करतात.
नाश्ता.
आज लेट झाले ना,
हम्म? अशी खायला मज्जाच अलग.
आज लेट नाश्ता करता तुम्ही टिफिन देताना. टिफिन सोडायला आले का खायला आले? हां हे बघा मंडळी, आणि मी खाते मस्त आता पेरू. आपल्याला होता ना,
भारी झालं, जबरदस्त, व्हेरी गुड.
हम्म, आता व्हेरी गुड ना, व्हेरी गुड व्हेरी गुड. चला आता म्हटलं टिफिन देते ओजवळ, मग नंतरचा बाकीचा राहिलेला उरलेला सुरलेला काम आवरून घेते, त्याच्या पहिला टिफिन देते आणि मग आपल्याला नंतरला मटण पण करायचं आहे, तर नंतर भेटूया. चला चला हे बघा मंडळी, ओने आणलेलं आहे मस्त मटण, नल्ली पण आहे बघा, मटण आणले. तर मी हे करते आता थोड्या वेळात, त्याच्या पहिला मस्त भांडी वगैरे क्लीन करते, पसारा घेते. चला हे सगळं क्लीन करते आणि मग नंतर मटण बनवायला घेऊया आपण. ओके चला, हा बघा आणलेलं मस्त ओने मटण. मी आता पहिला भांडी वगैरे झाल्यानंतरला करेन मी, पहिला भांडी साफ करते. चला भांडी घासून घेते. चला इथे बघा म्हटलं आता माझी भांडी वगैरे घासून झाली सर्व, आणि बाहेर ठेवली भांडी मी. हे बघा भांडी घासून झाली आत्ताच, आणि आत्ता ठेवलेलं आहे मी इकडे मस्त मटण, आणि ह्याच्यामध्ये टाकलेले आहे हळद मीठ, आणि आता असं बघा उकळी करून घ्यायचं. माझा कुकर नाही, कुकर आहे पण ना मी घाबरते कुकरला, तर मी ह्याच्यामध्ये करते. चला आपण ठेवूया, होईल ह्याच्यामध्ये. फास्ट ठेवली ना तर ओतते बघा असा, हे बघा असं बुडबुडे येतात बघा याला किती बघा. आता होतील तो स्लोच केली गॅस मी आता. चला आता किचन क्लीन झाला, आता जरा वेळ मटण होऊ द्या, मग तुम्हाला रेसिपीला सुरुवात करेन तेव्हा भेटते. चला बाय, कंटिन्यू राहा. हे बघा किचन क्लीन झाला मस्त. चलो आता ओ घरी आले आणि ना मगाशी मी मटण असा उकडून म्हणजे बोलतात ना कुकरला शिट्ट्या घेतात, मी कुकर माझ्याकडे आहे पण मी घाबरते लावला नाही, <laughs> ह्याच्यात लावला. तर याला टाईम लागतो, तुम्हाला माहिती आहे मटण शिजायला याच्यामध्ये टाईम जात असेल, कारण की याला असा उकलू देऊन देऊन आपल्याला शिजवून घ्यायचा ना. हा झाले आता, एवढा पाणी होता पूर्ण, किती टाईम झाला, एक तास झाला असेल याला.
चला.
तर आता मी गॅस बंद करते. ही व्हिडिओ आम्ही दुपार नंतर शूट करतो आहोत, कारण की ओ आले, थोडा वेळ आराम केला आणि आता शूट करतो आणि रात्रीसाठी करतो जेवणामध्ये डायरेक्ट हे मटण मस्त सुका करायचं आपल्याला, पण बनवूया. आता ओने आणलेला होता हा पिगॉनचा, हा बघा, हे बघा नवीन आणलेला आम्ही पिगॉनचा चॉपर.
चॉपर.
तर आम्ही ना आम्ही यूज नाही केला, ओने एकदा लावला होता ना, तर मी अजून नाही लावला, पण हा एवढा भारी आहे ना, तुम्हाला आता ओ दाखवतील लावून, मला येत नाही, मग मी घेते ओची व्हिडिओ.
हम्म.
तर पहिले तुम्हाला मी हा चॉपर दाखवते कसा आहे ते, तुम्ही बघा.
चला, असा लावायचा आणि कांदा आपल्याला पाहिजे तेवढा टाकायचा.
हां टाकायचा, मोठा आहे भांडा, किती पण टाकू शकता तुम्ही.
मोठा आहे किती पण होईल फुल ना.
हम्म टाका, होईल तेवढा तेवढा सगळा. हे बघा असा मस्त कांदा पूर्ण भरून घेतला होणे. आता आपण बघूया कसा होते ते. चॉपर, नवीन चॉपर आहे, ह्याचा पहिला वापर केलेला उपयोग होणे.
चॉपर.
आता मी ओला लावायला सांगितलं कारण की मी नव्हता घेतला, आणले तेव्हापासून ना हो.
हम्म.
आता कोण ओपन करा, हे बघा कसा होते मस्त, एकदम बारीक झाला बघा, झटकन आणि पटकन.
बारीक.
गाय असेल तर झटपट होणार असा आहे मस्त. हा बघा चॉपर, हा हात दुखायची गरज नाही ते.
हा, त्याला फुल फुल करायची गरज नाही.
तर आम्ही मशीन डायरेक्ट घेतली बघा, ही मशीन आहे अशी मस्त.
मशीन आहे बघ.
हा बघा नाव आहे पिगॉन. चला मंडळी आता कंटिन्यू राहा, रेसिपीला सुरुवात करूया आपण. तुम्ही कांदा बघितला, आता आपल्याला याच्यावर पेस्ट करून घ्यायची आहे. तर मटण झालेलं आहे इथे, हे बघा मस्त मटण झालेलं आहे. तर आता मटण आपण उतरवूया खाली आणि आपण मस्त तवा ठेवूया. बघा मी खाली ठेवते आता इथे याला, आणि आपण तवा ठेवूया. आणि सर्वात पहिला आपण मस्त तेल टाकून घेऊया. तेल तुमच्यावरती आहे, तुम्हाला जेवढं आवडते तेवढं तुम्ही टाकू शकता. प्रत्येकाचं तेलाचं प्रमाण वेगवेगळं असतं, कोणाला जास्त आवडतं कोणाला कमी आवडते. मी जेवढा मला लागते तेवढं टाकून घेते. आता बोल बघा बस,
बस.
मी एक तेजपत्ता टाकला याच्यामध्ये, दालचिनी टाकली, एक फूल टाकला, दोन लवंग आणि दोन काळा मिरा पण टाकला बघा. कांदा कट केलेला आहे आपण, तो पण टाकूया मस्त. चला आता आपण जो चॉपर केलेला कांदा आहे आपण तो पण ॲड करूया मस्त. हे बघा कांदा पण तुम्हाला जितका आवडतो तेवढा टाकू शकता. हे बघा, बरोबर ना. आता मी हा थोडासा कांदा आहे ना माझ्या अंशूला पण ठेवते, कारण की अंशूला आणलेला आहे चिकन संध्याकाळसाठी, तर त्याला चिकन बनवून मी आता चिकन बनवून ठेवेन लगेच झाल्यानंतरला.
हम्म. मटण नाही आवडत त्याला.
हा अंशू मटण खात नाही माझा. म्हणजे आपण ना आता हे मस्त कांदा चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. थांबा मी कांदा चांगल्या प्रकारे मस्त शिजवून घेते पहिला आणि मग तुम्हाला थोड्या पाच मिनिटात भेटते. चला तर आपण अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट पण टाकूया थोडीशी, जी आपण वाटून घेतलेली होती. हे बघा थोडीशी ॲड करते, जास्त पण नको, बस.
येस.
आणि आता मस्त हे पण आपल्याला छान प्रकारे मस्त शिजून घ्यायचं दोन्ही पण कांद्यासोबतच. कांदा मिरची सगळं आपल्याला मस्त चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं बघा असं आपलं छान. आता मी मस्त जरा गोल्डन ब्राऊन होतपर्यंत परतून घेते आणि तुम्हाला झाल्यानंतरला भेटते. ओके
ओके.
मी टोमॅटो विसरली पटकन घाईघाईमध्ये.
पण टेस्ट लागली पाहिजे.
<laughs> हां
टेस्ट लागली पाहिजे.
हा हे बघा एक टोमॅटो पण टाकला मस्त मी आता. तर आता मस्त आपल्या छान चमच <laughs> दोन्ही घेतले मी चमच.
समजतो कुठे
हे बघा मस्त आता टोमॅटोला पाणी सुटेपर्यंत आपल्याला टोमॅटो पण छान काय करायचं आहे परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटोला असं पाणी सुटणार नाही. आपण याच्यावर ना मस्त एक काम करूया, दोन मिनिट झाकण कवर करूया मस्त आपला, आणि मग ह्याला पाणी आपण सुटेल बघा. ओके झाकण देते मी आता. हे बघा आता आपण हात झाकण देऊया मटणचा. तो बघा मटण कसा
नली माचीच आहे.
हम्म नाली माझी आहे.
ए ए
मस्त असं पाणी सुटले बघा ना. चला आता झाकण काढते, परत झाकण मटणावरच ठेवते आणि ह्याला एकदा छान परत एकदा मिक्स असा मस्त करून घेऊया. बघा टोमॅटो मस्त सॉफ्ट झाला आता थोडासा. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आपले आगरी मसाले. कुठले मसाले? चला सर्वात पहिला टाकूया आपण आपले हळद नेहमीप्रमाणे. त्याच्यानंतर आपला आगरी लाल तिखट मसाला थोडासा, एवढा चमचा आहे बघा. हे गरम मसाला, मटर मसाला. आणि आज आपण वापरणार आहोत काला मसाला.
काला मसाला.
तर मी हा आम्ही रेडीमेड आणलेला आहे आता गावातून ना हो.
नवीन. हम्म,
तर आम्हाला ना बघायचं आहे, खूप दिवस झाले मला माझी इच्छा होती तर आणला. आणि हा इथे आपल्याला घ्यायचा आहे चवीपुरतं मस्त छान. मीठ आहे ना कमीच टाकते मी, आता आठवण लक्षात नव्हता, मी याच्यामध्ये मीठ टाकले बघाशी.
हम्म.
तर मी आता हा बघा हा चमच पूर्ण टाकला नाही, थोडासाच केला तर ठेवते मी. आता आपल्याला हे पण चांगल्या प्रकारे मस्त छान मसाले काय करायचे आहेत मिक्स करून घ्यायचे आहेत बघा. मटन मसाला जो आणलेला आहे काला मसाला तो मी टाकले, पण थोडासा कमीच प्रमाण ठेवलेलं आहे. कसा होते आपण फर्स्ट टाइम करतो ना टाकतो.
मसाला कमीच वापरायचा.
हम्म. आणि मसाल्याचं प्रमाण थोडं कमीच वापरले या टायमाला. बघूया, ओची पण इच्छा आहे कमी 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 बोलत होते म्हणून सगळं कमीच टाकलेलं आहे. आता परत एकदा झाकण कवर करूया दोन मिनटं. त्याला मसाल्याला जरा मस्त वास येऊ द्या, सुगंध. मग आपण लगेच याच्यामध्ये मस्त आपला जो मटण आहे म्हणजेच आपला जो चाप आहे तो टाकूया.
ओके.
मस्त साईडला तेल सोडले बघा, मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा मिक्स करूया जेणेकरून मस्त मसाले आता चांगल्या प्रकारे आपले तयार आहेत. आता आपल्याला याच्यात टाकायचा आहे मस्त जो आपला हा काळ्या मिरचा मस्त सुगंध आला. आपण पहिल्यांदा खाणार आहोत, माहिती नाही. तर आता आपल्याला टाकायचं आहे याच्यात मस्त. बघा, पहिला आपण रस्सा पाणी जो आहे तो नाही टाकायचा, पहिला मटण आहे तोच टाकूया आपण. बघा, पाणी नंतर टाकूया, पहिला मटण टाकून घेऊया. माझी कलती भेटली, या भांड्याच्या आतमध्ये गेलेली, काढली मी. चला आता आपल्याला मस्त आहे बघा, अलटी पलटी करायचं आहे असं मटण मस्त छान. हे बघा, तेलाचं प्रमाण कमी आहे, बघू शकता तुम्ही. मसाल्याचं प्रमाण पण कमी आहे ना हो. हो म्हणजे कुठे चालले? अरे
गावाला.
बघा मस्त सुक्का.
थोडासा पाणी.
बघा, चांगल्या प्रकारे मस्त परतून घ्यायचं आहे. आणि जो आपला त्याचा मटणाचा जो पाणी निघालेला आहे हा बघू शकता तुम्ही इथे बघा. आता आपल्याला थोडा थोडासा ना तो पण टाकायचा आहे साईडून असं बघा, मस्त सुगंध येईल बघा आता मस्त मसाला असं टाकायचं बघा.
हम्म.
जसं आपल्याला लागेल ना तेवढं पाणी आपण याच्यात टाकत जाऊया, कारण की तवा येतो, तव्यावर पूर्ण पाणी एकत्र टाकला ना तर बाहेर जाईल, म्हणून थोडं थोडं टाकून आपल्याला असा सारखा सारखा मध्ये मध्ये आता मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून मटण खाली लागणार नाही आपला.
हम्म. थोडं थोडं टाकू.
हे बघा, खाली लागला नाही पाहिजे ना मटण.
हम्म.
मस्त याला मध्ये मध्ये असं मिक्स करत राहायचं बघा. चला आता अशीच पद्धती आपल्याला सेम सेम पद्धती आपल्याला परत एकदा पाणी ॲड करायचं आहे.
झालेलंच आहे ना तो.
झालेलाच आहे वास जरा झाला पाहिजे ना. हे बघा, असं पाणी सोडायचा सुगंध जरा झाला पाहिजे ना.
सुगंध.
हे बघा मंडळी, कसं जसं पाणी मी दोन वेळा ॲड केला याच्यात तो तसा तो खिचते बघा. म्हणजे आपल्याला एकदम सुक्का ड्राय करायचा आहे ना.
हम्म.
तर आता अजून थोडासा राहिलेला आहे तो पण आपण टाकून घेऊया, कारण की त्यालाच टेस्ट आहे ना मटणात सगळं त्याला गेले ना सगळं पूर्ण.
हम्म.
हे बघा आता शेवटचा आहे, मगाशी दोन वेळा टाकला आपण पाणी, शेवटचा एकदम लास्टचा नाही टाकणार. आता फक्त वरून वरून दोन चमच घेते मी बघा असे.
हम्म.
हे बघा वरून वरून दोन चमच घेते बस, त्याच्यानंतर नाही टाकायचं आपण. हे बघा, हे बघा आपण किती पाणी ॲड केला, पूर्ण संपवला. थोडासा येतो नाही घेत खालचा शेवटचा, हा होईल. पहिला झाकण नाही ठेवत, झाकणाच्या बाहेर निघेल तो पाणी.
झाकण्याची गरज नाही आता.
हा नाही नंतर ठेवू ना थोडासा, त्याचा जरा हा झालेलाच आहे मटण ऑलरेडी झालेला आहे, पण तरी पण मसाल्यांचा असतो ना जरासा कच्चटपणा तो जाईल मग झाकण दिला का.
शिजलेलं आहे ना मटण. हम्म.
चला मंडळी आता मी जरा परतून घेते. हा जरा जो रस्सा तुम्हाला दिसते ना थोडासा मी ड्राय करते आणि तुम्हाला दाखवते नंतरला. हे बघा मंडळी किती पाणी मगाशी होता ना, असं आपल्याला एकदम ड्राय करून घ्यायचं आहे. आपल्याला सुका पाहिजे ना, जर तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तुम्ही असं पण ठेवू शकता. गार्निश डायरेक्ट कोथिंबीर करून तुम्ही खाऊ शकता, भाकरीसोबत भातासोबत कशासोबत पण खाऊ शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याला दोन मिनटं कवर करते मी जरा, हे बघा, आणि गॅस स्लो करते आणि दोन मिनटं झाकण देते असा थोडासा, पाच दोन तीन मिनटं, दोन ते तीन मिनटं आपल्याला झाकण देऊन कवर करून ठेवायचं आहे आणि लगेच काढायचं.
हम्म. दोन तीन मिनिटं बस.
चला आता फायनली आपला मस्त मटण सुक्का रेडीच झालेला आहे. फक्त गार्निशसाठी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. हे बघा कोथिंबीर कट करते आणि कोथिंबीर भरभरून टाकायची, तेव्हाच तो मस्त दिसतो एकदम मटण. चलो शिमई टाकली.
चलो.
आता काय करायचंय, मस्त झाकण झाकण काढायचं आहे बघा. आणि छान एकदा अलटी पलटी करायचं आहे मस्त. नली आली बघा वरती माझी, म्हणून नाही करायचं तुम्हाला माहिती.
निकिता, तू ये जा खालसे, जाऊन ये तू जरा खाली.
हम्म मी कुठे जाऊ नाही. हम्म किल्ला कट्टूम करायचंय तुम्हाला. ये किसी के हाथ ना आएगी ये नली, किसी के हाथ ना आएगी ये नली, ना जाने कहाँ से आई है, ना जाने कहाँ को जाएगी, दीवाना किसे बनाएगी ये नली. <laughs> मटण सुक्का इथे झालेला आहे रेडी. तर तुम्हाला कसा वाटला मंडळी आणि कसा दिसतो बघा, कसा दिसतो.
मस्त.
हा, तर ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, मी तुम्हाला एकदा दाखवते मिक्स पण करून बघा, मस्त बघा मटण सुक्का.
ओके.
हा तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता मस्त फिरायला, पिकनिकमध्ये पण मस्त सुक्का खराब नाही होणार काय नाही बघा. आणि इकडे आहे मस्त माझी फेवरेट नळी आणि ही आहे माझ्यासाठी, फक्त एकच आहे. चला तुटून पडा आता मस्त. मी टेस्ट करून दाखवते तुम्हाला कसं झालं मटण. चला चला मावशी, मला आता भूक लागली, आता मी काय खाऊ? आहाहाहा. या मस्त खायला मटण सुक्का तवा, काय बोलतो तो, मटण सुक्का. हम्म वाव, काय शिजले बघा या. हे बघा, जाऊ दे का. हे बघ या. हे बघा, आव शिजले एक नंबर, एकचे एक नंबर. हा. आणि एक नंबर झाले खाऊन बघा तुम्ही. आता हो पण तुम्हाला सांगतील, एक खाऊन बघा, एक दाखवा खाऊन.
दे.
हम्म. नली नाही, नली नाही भेटणार. मला तर खूप जास्त आवडली रेसिपी, मी बनवली म्हणजे माझ्या मर्जीनेच केली, काय पण टाकला मसाले, पण एक नंबर झाले. जर तुम्ही ही व्हिडिओ बघितली असेल तर नक्कीच ट्राय करा. आता ओ व्हिडिओमध्ये येत नाही तर मी ओला पण टेस्ट करायला ते पण तुम्हाला आवाज तर दाखवेनच होता मी. ओला मी चाप देते बघा, आणि शिजले ना कसा ते पण सांगा हो. हे बघा आता मी ओला पण देते, घ्या.
ओके. कॅमेरामॅन हॅलो, जबरदस्त.
हम्म. कसं हो,
एवढी. हा हा हा
मस्त ना? अगा व्हिडिओमध्ये नाही येत तयार नाही, दाढी नाही केली म्हणून. तर आता मी तुम्हाला दाखवते, मी पण खाते, एन्जॉय करते मस्त. मी ओला दिला आणि माझी डिश ठेवली इकडे. आणि ओ कसा झालेला, आवडला म्हणून मी बोलली माझ्या पद्धतीत करते.
जबरदस्त, मस्त, जाम जाम भारी.
अहो बोलत होते नको अलग बनव.
नेक्स्ट टाइम मला परत करू आलो.
हा तर मंडळी आम्ही कशी पण केली मा हा ना तेच तर फार्म हाऊसला बनवायला ना आपण.
नाही, फार्म हाऊस नाही मला पाहिजे. हां. हम्म.
तर आम्हाला तर खूप जास्त आवडली. आणि मगाशी गाणी बोललं मी, ना जाने कहाँ से आएगी, किसको बनाएगी और किसके साथ जाएगी, मेरे साथ आ गई देखो. तर मंडळी खूप भारी झालं, तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि ब्लॉग आता आम्ही एंड करतो आहोत, कारण की सकाळी पण सुरुवात केली ब्लॉगला आणि आता आम्ही झोपलोच नाही, मगाशी आराम नाही केला. तर हे संध्याकाळीच खाऊ, आता टाईम पण झालेला आहे. पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे टेस्टला घेतला, टेस्टला याच्यासाठी नली घेतली कारण की आमची फेवरेट आहे ना हो. आज ओणी नाईन्साफी ओला नाही भेटली आज. एक आणणार?
नेक्स्ट टाइम उद्या उपवास आहे ना, मग कमी आणणार.
हां चालेल, चला. तर चला म्हणजे तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग, म्हणजेच मटन सुक्का, मटन सुक्का तुम्हाला कशी वाटली रेसिपी माझी नक्कीच कमेंट करून सांगा.
सुक्का.
आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच काय करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. Till then take care and bye bye.